उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला आणखी एक धक्का बसणार असल्याची बातमी समोर येते. उद्धव ठाकरे यांचे निष्ठावंत म्हणून ओळखले जाणारे जोगेश्वरी पूर्व मतदारसंघातील आमदार रवींद्र वायकर पक्षांतराच्या तयारीत आहेत. लवकरच ते शिंदे गटात दाखल होणार असल्याची चर्चा आहे. त्या चर्चांना पाठबळ देण्याचं काम मुंबई महानगरपालिकेने घेतलेल्या एका निर्णयामुळे मिळालं आहे. मुंबई मनपाने रवींद्र वायकर यांच्या जोगेश्वरी जमीन प्रकरणाचा पुनर्विचार करण्याची तयारी दर्शवली आहे. न्यायालयात मनपाने ही भूमिका मांडली आहे. जोगेश्वरी जमीन गैरव्यवहार प्रकरणामुळे आमदार रवींद्र वायकर अडचणीत आले. सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये या प्रकरणात गुन्हा दाखल झाला होता. त्यानंतर रवींद्र वायकर यांच्या मागे ईडी चौकशीचा ससेमिरा सुरू झाला. ईडीने या प्रकरणी गुन्हाही दाखल केलाय. तसंच रवींद्र वायकर यांच्या निवासस्थानी छापेमारी केली होती. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी रवींद्र वायकर यांची भेट घेऊन पक्ष तुमच्या पाठीशी असल्याचं सांगितलं. आता मुंबई मनपाने जोगेश्वरी भूखंड प्रकरणात भूमिका बदलली आहे. या प्रकरणात रवींद्र वायकर यांच्याकडून पुनर्विचाराचा प्रस्ताव आलाय. त्या प्रस्तावावर विचार करण्याची तयारी मुंबई मनपाने दाखवली आहे. जोगेश्वरी सुप्रीमो क्लब प्रकरणात परवानगी देताना जमीन घोटाळा झाल्याचा आरोप झाला होता. त्यानंतर हे प्रकरण न्यायालयात गेलं. आता न्यायालयात रवींद्र वायकर यांच्या प्रस्तावावर पुनर्विचार करण्याची तयारी मनपाने दर्शवली आहे. यामुळे दोन दिवसांपूर्वी संजय शिरसाट यांनी केलेलं भाकीत खरं ठरण्याची चिन्ह आहेत. संजय शिरसाट यांनी रवींद्र वायकर शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचा दावा केला होता. त्यामुळे वायकर कोणती भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.